आज आपण दाल तडका आणि जिरा राईसची रेसिपी करणार आहोत. दाल तडका बनवायला जितका सोपा आहे तितकाच टेस्टला अप्रतिम बनतो, परफेक्ट हॉटेल स्टाईल. त्याचबरोबर जिरा राईस आपण कढईमध्ये बनवणार आहोत, अतिशय मोकळा होतो, त्याचबरोबर एकदम पांढरा शुभ्र होतो. तर चला रेसिपी बनवायला सुरुवात करू. त्यासाठी इथे मी एक बाऊल बासमती तांदूळ घेतला आहे. हा अख्खा बासमती तांदूळ आहे जो जिरा राईस किंवा पुलावसाठी, बिर्याणीसाठी वापरला जातो, तोच तांदूळ आहे हा. एका मोठ्या बाउलमध्ये हे तांदूळ काढून घेऊ आणि 1 ते 2 पाण्याने हे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. आता यातील पाणी काढून टाकू. आता यामध्ये आणखी एकदा पाणी घालू आणि हे साईडला ठेवून देऊ, कारण आपण कुकरला डाळ शिजवण्यासाठी ठेवणार आहोत. तोपर्यंत काय तांदूळमध्ये पाणी घालून हे बाऊल असंच साईडला ठेवून देऊ आपण.
करायचं आहे.
त्यामुळे काय होईल, तांदळामधील जो एक्स्ट्रा स्टार्च असतो तो निघून जाईल. आता इथे मी 1 वाटी तूर डाळ आणि अर्धी वाटी मूग डाळ घेतली आहे. आपल्याला दाल तडका बनवण्यासाठी तूर डाळीचा आणि मूग डाळीचा वापर केला आहे. जी डाळ तुम्हाला आवडते किंवा तुम्हाला जी डाळीपासून पित्त होत नाही ती डाळ इथे तुम्ही वापरू शकता. काही जणांना तूर डाळीपासून पित्त होतं तर तुम्ही ते तूर डाळ स्किप करून त्याऐवजी मसूर डाळ देखील वापरू शकता. 1 ते 2 पाण्याने हे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि हे जे डाळीचं पाणी आणि तांदळाचं पाणी जे धुतलेलं होतं ते आपण झाडांना घालण्यासाठी वापरायचं आहे. आता 1.5 वाटी आपली डाळ होती, त्यासाठी इथे मी 2.5 ते 3 वाटी पाणी घातलं आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा मीठ आणि 1 चमचा तेल घालायचं आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता झाकण लावून कुकरला 2 शिट्टी घ्यायची आहेत. गॅस मोठ्या आचेवरती चालू ठेवायचा आहे सर्वात प्रथम. त्याच्यानंतर कुकरला 2 शिट्टी झाल्यानंतर गॅस मंद आचेवरती करायचा आहे आणि 5 ते 6 मिनिटं मंद आचेवरतीच डाळ छान शिजू द्यायची आहे. बऱ्याच वेळा कसं होतं, कुकरला डाळ लावल्यानंतर कुकरच्या झाकणामधून जेव्हा शिट्टी होते तेव्हा पाणी बाहेर येतं, तर असं होऊ नये यासाठी झाकणाला आतल्या बाजून थोडंसं तेल लावून तुम्ही अशा प्रकारे कुकर लावू शकता. आता हे गॅसवरती एका साईडला डाळ शिजण्यासाठी ठेवू आपण, दुसऱ्या साईडला आपण जिरा राईस करून घेणार आहोत. कढईमध्ये 1 ते 1.5 चमचा तूप घ्यायचा आहे. इथे मी मोठा चमचा वापरला आहे. या चमच्याने मी इथे आता 1.5 चमचा तूप घेतला आहे. तूप चांगलं गरम झालं की यामध्ये 1 चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे चांगले तडतडले की आपण यामध्ये 1 तमालपत्र घालू. तमालपत्रामुळे भाताला चव खूप छान येते. आणि जे तांदूळमध्ये आपण पाणी घालून ठेवलं तर त्यातील सर्व पाणी काढायचं आहे आणि अशा प्रकारे तांदूळ आता तुपामध्ये छान परतून घ्यायचे आहेत. गॅस मोठ्या आचेवरती चालू ठेवायचा आहे. त्याचबरोबर दुसऱ्या साईडला कुकरच्या 2 शिट्ट्या झाल्या आहेत. मी गॅस मंद आचेवरती करून ठेवला आहे 5 ते 7 मिनिटांसाठी, त्यामुळे डाळ अतिशय छान शिजली जाते.
आता जिरा राईसचा जो गॅस आहे तो मोठ्या आचेवरतीच चालू आहे. आता इथे आपण 1 बाउल तांदूळ घेतला आहे, त्यासाठी 1.5 बाउल पाणी घ्यायचं आहे. पाणी हे नॉर्मल रूम टेम्परेचरचं आहे, गरम नाही पाणी. 1 बाउल मी पाणी यामध्ये घातलं आहे. आता आणखी अर्धा बाउल घालू. यामध्ये 1 छोटा चमचा मीठ घालू. मीठ घातल्यानंतर चमच्याने व्यवस्थित मिक्स करू. आता याला 1 ते 2 उकळी येऊ द्यायचे आहेत. उकळी आल्यानंतर गॅस लो फ्लेमवरती करायचा आहे आणि भात चांगला मंद आचेवरती शिजवून घ्यायचा आहे. आता 1 ते 2 उकळी येऊ द्यायची आहे त्याला. अशा प्रकारे तुम्ही कुकरमध्ये देखील भात बनवू शकता, परंतु कढईमध्ये देखील एकदम मोकळा आणि सुटसुटीत भात तयार होतो. एका साईडला डाळ शिजवण्यासाठी ठेवली आणि दुसऱ्या साईडला जर आपण अशा प्रकारे भात केलात तर स्वयंपाक एकदम कमी वेळात आणि पटकन तयार होतो. तर आता 5 ते 7 मिनिट झाले आहेत. तांदळाने सर्व पाणी ओढून घेतलं आहे. आता यामध्ये आणखी पाणी घालण्याची आवश्यकता नाही. बऱ्याच वेळा तांदळावर देखील पाण्याचं प्रमाण ठरतं. तांदूळ खूप जुना किंवा नवा असेल तर पाणी कमी जास्त प्रमाणात लागू शकतं. समजा जर इथे पाण्याची आवश्यकता वाटली तर तुम्ही गरम पाणी इथे अर्धा वाटी वापरू शकता. आता गॅस मंद आचेवरती ठेवून भात शिजण्यासाठी ठेवून दिला आहे आपण. तोपर्यंत कुकर देखील झाला आहे साईडला. झाकण काढून पाहू आपण. एकदम परफेक्ट अशी ही डाळ शिजली गेली आहे. आता यामध्ये मी 1.5 ग्लास गरम पाणी घालत आहे. कुकरमध्ये डाळ असतानाच आपण यामध्ये पाणी घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊ, म्हणजे नंतर आपल्याला तडका देताना अगदी व्यवस्थित ते मिक्स करता येईल. 1 ते 1.5 ग्लास इथे पाण्याचा वापर करायचा आहे. दाल फ्राय तुम्हाला किती पातळ किंवा दाटसर हवा आहे त्याच्यानुसार पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता मी इथे 1.5 ग्लास पाणी वापरलं आहे. त्याचबरोबर इथे एक मोठा कांदा, एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घेतले आहेत. त्याचबरोबर 2 ते 3 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या आहेत. 2 लाल मिरच्या तडका देण्यासाठी घेतल्या आहेत, ऑप्शनल आहेत. त्याचबरोबर कोथिंबीर आणि कढीपत्ता. आता हे सर्व आपल्याला दाल बनवण्यासाठी लागणार आहे. तोपर्यंत आपण भात देखील झाला आहे तो पाहू. आता भात देखील एकदम व्यवस्थित शिजून तयार झाला आहे आणि एकदम मोकळा देखील झाला आहे. यातील तमालपत्र आपण साईडला काढून ठेवू. आता यावरती थोडीशी कोथिंबीर घालू आणि हे साईडला ठेवून देऊ आणि दालला आपण मस्त असा तडका देऊन घेऊ. दाल पहिला बनवून घेऊ आणि मग त्याला तडका देऊ.
भात एकदम मोकळा झाला आहे आणि पांढरा शुभ्र देखील झाला आहे. आता गॅसवर कढई ठेवली आहे. कढईमध्ये 4 ते 5 चमचे तेल घालायचं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे आणि त्यामध्ये आता जाईल अर्धा चमचे मोहरी, अर्धा चमचा जिरे, थोडीशी हिंग पावडर, पाव चमचा हिंग पावडर, त्याचबरोबर 2 ते 3 हिरवी मिरची बारीक चिरून घेतले होते ते देखील घालू, कढीपत्ता घालू, आलं लसूण पेस्ट घालू आणि त्याचबरोबर कांदा देखील आपण यामध्ये घालणार आहोत. गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहे. दाल तडका पूर्ण होईपर्यंत गॅसची फ्लेम मोठ्या आचेवरतीच ठेवायची आहे. अगदी अर्ध्या सेकंदासाठी याला परतून घेऊ. त्याचबरोबर यामध्ये आता आपण टोमॅटो घालू. टोमॅटो घातल्यानंतर देखील अर्ध्या सेकंदासाठी परतून घेणार आहोत. कांदा आणि टोमॅटो पटकन सॉफ्ट होण्यासाठी यामध्ये आता आपण अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. ऑलरेडी आपण डाळ शिजताना अर्धा चमचा मीठ वापरलं होतं, त्यासाठी इथे अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. आता यामध्ये 1 चमचा तिखट, 1 चमचा धनेजिरे पावडर, 1 चमचा गरम मसाला, थोडीशी कोथिंबीर. आता हे व्यवस्थित मिक्स करून सर्व घातल्यानंतर, कारण हळद ऑलरेडी आपण डाळ शिजताना घातली होती त्यामुळे आता घालण्याची गरज नाही. आता हे छानसं भाजलं गेलं आहे, खूप जास्त भाजायचं नाही. आता यामध्ये सर्व दाल आपण घालून घेऊ. दाल व्यवस्थित चमच्याने मिक्स करून घेऊ. आता यामध्ये अर्धा चमचा कसुरी मेथी घालू, त्याचबरोबर वरून थोडीशी कोथिंबीर. आता याला छान 1 ते 2 उकळी येऊ द्यायची आहेत आणि नंतर आपण याला तडका देणार आहोत. तडका कंपल्सरी आहे. तडका घातल्यामुळे दाल तडक्याची चव खूपच छान लागते. तर इथे पॅनमध्ये मी 2 ते 3 चमचे तेल गरम केलं आहे. त्यामध्ये अगदी पाव चमचा लाल तिखट आणि 2 लाल मिरच्या घातल्या आहेत आणि त्याचा मस्त असा तडका आपण याच्यावरती दिला आहे. हे मिक्स करून घेऊ. आता वरून थोडीशी कोथिंबीर घालू आणि अशा प्रकारे आपला दाल तडका देखील रेडी झाला आहे. तुम्ही एका साईडला कुकर लावलात आणि दुसऱ्या साईडला भात केलात तर अगदी कमी वेळामध्ये पटकन हा पदार्थ रेडी होतो आणि चवीला देखील खूपच अप्रतिम होतो. भात मोकळा होण्यासाठी भातामध्ये तुम्ही लिंबू पिळू शकता. जेव्हा भात उकळत असतो, भाताचं पाणी असतं त्यामध्ये, तेव्हाच त्यामध्ये अर्धा लिंबू पिळायचा आहे. त्यामुळे भात पांढरा शुभ्र होण्यास आणि मोकळा होण्यास देखील मदत होते. आता अशा प्रकारे इथे अगदी कमी वेळात दाल फ्राय आणि जीरा राईस तयार झाला आहे. तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला देखील खूपच आवडेल, अगदी भन्नाट चव लागते. त्याचबरोबर तुम्ही हॉटेलला बाय बाय कराल, घरच्या घरी जीरा राईस आणि दाल फ्राय कराल, इतकी अप्रतिम चव याची लागते. तर नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू पुढील रेसिपीसह, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.